पंतप्रधान व मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या अंतर्गत या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करून विनातारण एक कोटीपर्यंत कर्ज वाटप करून रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यावी व दोन हजार सव्वीसचे आर्थिक उद्दिष्टे पूर्ण करण्यात यावीत. या व इतर अन्य मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा नांदेडच्या मालेगाव रोडवरील स्टेट बँक ऑफ इंडिया जिल्हा अग्रणी बँक या कार्यालयावर येत्या एकवीस ऑगस्ट रोजी भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँक युवा संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर अभिषेक कासराळीकर यांनी शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
अ, मी प्रदीप कुलकर्णी, युवा हक्क संघर्ष समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. त्यामध्ये आपल्याला आपलं जे उद्दिष्ट आहे मोर्चाचं, मोर्चा आपण आयोजित केलेला आहे ते आपल्या बेरोजगार युवकांसाठी. जे आजकालचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे की रो- बेरोजगार युवक आज कुठल्याही थराला जात आहे, त्याला रोजगार मिळत नाहीये. पण आपण जे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम जे देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी जे हे इथं ठेवलेलं आहे, म्हणजे हा जो त्यांनी त्यांच्यातर्फे एक योजना आखलेली आहे, योजनेमध्ये आपण हे या सगळ्या गोष्टी आपण त्यांना देतोय, तर ती योजना पूर्णपणे बेरोजगारांपर्यंत पोहोचत नाही. तर ती योजना आ- पूर्णपणे पोहोचण्यासाठी आपण हा लढा लढतोय आणि त्याच निमित्ताने आपण एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा अग्रणी बँकेवर हा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. तो तरोडा नाका येथून जिल्हा अग्रणी बँकेवर आपल्याला तो मोर्चा न्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व बेरोजगार युवकांना मी आवाहन करतो की सर्वांनी तिथे येऊन आपल्या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून की बेरोजगार युवकांसाठी त्यांनी जे बँकेत जे मनमानी कारभार चालू आहे तो आपल्याला रोखायचा आहे. आपल्याला आपला हक्क मिळालाच पाहिजे. या गोष्टीसाठी आपल्याला तिथे येऊन हा मोर्चा आपल्याला सक्सेसफुल करायचा.
मी अभिषेक पिराजी केसराळीकर, युवा हक्क संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आम्ही एक बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीचा प्रमुख उद्देश होता की नांदेड जिल्ह्यातील असेल किंवा महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार बांधव त्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी एक योजना अंमलात आणली. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार बांधवांना एक रोजगाराची संधी प्राप्त होते, रोजगार रोजगार त्यांना मिळू शकते. या उद्देशाने शासनाने ही योजना अंमलात आणली. पण नांदेड जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील जे बँकेची मनमानी कारभार आहे, तर बँक व्यवस्थापक त्या योजनेची अंमलबजावणी करत नसून सुशिक्षित बेरोजगार बांधवांना या योजनेपासून वंचित ठेवत आहेत. तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा अग्रणी बँक, मालेगाव रोड, नांदेड, एकवीस आठ दोन हजार पंचवीस या तारखेला आम्ही सर्व सुशिक्षित बेरोजगार बांधव, नांदेड जिल्ह्यातील सर्व बांधव, सर्व अपंग महिला, अनुसूचित जाती जमातील सर्व बांधव आम्ही एकत्र येऊन हा आम्ही मोर्चा काढण्याचं ठरवले आहे. तरी आमचा एकवीस तारखेला भव्य मोर्चा आहे. तर सर्वांना आव्हान आहे, कृपया आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि हा मोर्चा एकट्याचा नसून सर्वांचा आहे, तरी सर्वांनी सामील होऊन या मोर्चाला सहभाग नोंदवावे आणि एवढीच विनंती करतो.